बहुसंख्येला जेव्हा लोक जुळत असतात मला असं वाटतं ही वाट जी आता वाटचाल आहे ते विजयाकडे आहे आणि पश्चिम नागपुरात खऱ्या अर्थानं पश्चिम नागपूरची जनता ही परिवर्तनाच्या आहे धान्याची किट असं आहे की काही समाजसेवा संस्था या दिवाळीमध्ये हो धान्याची किट वाटत असतात त्यांनी ठेवलेला जो स्टॉक आहे त्याच्यावर माझे पॅम्पलेट ठेवून मला काहीतरी एक, एक बदनाम करायचा एक प्रश्न आहे खऱ्या अर्थानं ज्या काही सेवाभावी संस्था त्यांचं काम खरोखरच चांगलं आहे आणि आचारसंहितेचा भंग माझ्याकडनं कुठेच झाला नाही त्या किट वर माझा कुठे फोटो आहे त्या किट वर माझं कुठं नाव नाही आहे फक्त माझे जे टॅम्पलेट ते सार्वजनिक झालेले आहे त्याच्यावर ठेवून त्याचे फोटो काढून समाज माध्यम मध्ये पाठवत आहे असं काही राहिलं असेल मला अजूनपर्यंत निवडणूक आयोगाची एकही लेटर किंवा नोटिफिकेशन काहीच नाही आहे जबरदस्ती काहीतरी एक अनेक धान्याची किट हे वाटणं हे खरं तर पुण्याचं काम आहे गरीबाच्या घरी समजा धान्य जात असेल तर काही अडचण नाही पण मी एक उमेदवार म्हणून आचारसंहिता मी कशी तोडू शकतो माझ्याकडनं समजा किट गेले असतात तर माझा फोटो राहिला असता माझं नाव राहिलं असतं त्याच्यामुळे एक, एक हास्यास्पद प्रकार सध्या या निवडणुकीत सुद्धा आहे ज्या पद्धतीनं माझ्या मिटिंगचा माझ्या पदयात्रेला लोकांची गर्दी आहे लोकांचा प्रतिसाद आहे मला असं वाटतं कुठेतरी माझे राजकीय विरोधक त्यांना कळून चुकलं आहे की, की त्यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय धोक्याची आणि अडचणीची एकच मुद्दा विरोधकांना भीती निश्चितपणे आहे कारण ज्या पद्धतीने माझ्या सभेला माझ्या जनाश्रयात्रेला गर्दी वाटत आहे वाढत आहे लोकांचं समर्थन मिळत आहे ही खऱ्या अर्थानं त्यांची जमीन ही खसकलेली आहे आणि आज हे केविलवाना प्रकार मला म्हणजे पुण्याचं काम आहे ज्यानं केलं असेल त्याला आपण म्हणजे आभार मानलं पाहिजे आज ठिकठिकाणी शेवटी काय अन्नदान आहे पण आज मला एक उमेदवार म्हणून एक मला बंधन आहे आचारसंहिते बंधन असल्यामुळे माझ्या प्रकारे माझ्या माझ्याकडनं असा कोणताच प्रकार झालेला नाही आणि होणार देखील त्या लाडक्या वहिनींना मी हाच मेसेज दिली रुपये महिना तुम्हाला जास्त महिने मिळणार आहे त्यानंतर तुम्ही विचारणार नाही खऱ्या अर्थानं ही लाडकी बहीण योजना नाही ना, तर लाडकी कृषी योजना आहे तुमचा लाडका भाऊ या बहिणींसाठी या क्षेत्रामध्ये एक महिला पोलीस स्टेशन घेऊन येत आहे ते माझ्या वचननाम्यामध्ये मी लिहिलेलं आहे हा लाडका भाऊ या क्षेत्रातल्या बहिणींसाठी एक खऱ्या अर्थानं महिला बचत गट सक्षमीकरण करून खऱ्या अर्थानं महिलांना रोजगार देऊन त्याची आर्थिक उन्नती करणार आहे